सोसायटी कार्यालयाचे नवीन इमारत बांधकाम भूमिपूजन दिनांक 1 मे 2025 रोजी संपन्न झाले. भराडी प्रतिनिधी वसीम शेख. यावेळी सरपंच पंपू जगनाडे, उपसरपंच गजानन पाटील महाजन, जिनिंग प्रेसिंगचे व्हाईस चेअरमन अनिस खां पठाण, सोसायटीचे chairman Vishnu Ramchandra Patil Mahajan, vice chairman Vijay Sure, director Kondiba Rakade, Sadashiv Khomne, Arjun Shelke, Sominath Jadhav, Muralidhar Shejul, Viju Kale व डायरेक्टर यांची उपस्थिती होती. तसेच ग्रामपंचायत सदस्य जाहेद अरीफभाई, रघुनाथ पांडव, दिनकर गोरे, श्रीराम पाटील खोमने, गणपत शेठ जाधव, मुनाफ शेठ तलाटी, तायडे साहेब, ग्रामसेवक पवार साहेब, कैलास शेळके, एजाज पठाण, विश्वनाथ पांडव, पत्रकार सीमा जाधव आणि पठाण व गावातील प्रतिष्ठित नागरिक, सामाजिक कार्यकर्ता प्रकाश महाजन, शिवसेना नेते अंबादास खोमने, बाबाभाई युसुफभाई यांची प्रमुख उपस्थिती होती.
दमना ना नित्य जण कोण नुसतं वर करा टिक्का होई केल्यासारखं ठेवून द्या त्यांच्या.
घ्या तुम्ही, घ्या व्हाईस चेअरमन घ्या,
या राजू. छत्रपती शिवाजी.
आडूळ इथं वक्फ संशोधन बिलाच्या विरोधात बत्तीगुल आंदोलन. आडूळ सर्कल प्रतिनिधी सिराज बागवान. पैठण तालुक्यातील दिनांक 30 एप्रिल रोजी वक्फ संशोधन विधेयकाच्या विरोधात मुस्लिम समाजात तीव्र असंतोष व्यक्त केला जात असून त्याचा एक भाग म्हणून बुधवार 30 एप्रिल रोजी रात्री 9 ते 9:15 या वेळेत आडूळ येथील बाजारपेठेसह विविध मुस्लिम वसाहतीमध्ये 15 मिनिटांसाठी बत्ती गुल आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाच्या माध्यमातून केंद्र सरकारकडून सादर करण्यात आलेल्या वक्फ संशोधन विधेयकाला निषेध व्यक्त करण्यात आला. स्थानिक नागरिकांनी घरातील आणि परिसरातील दिवे बंद ठेवून शांततेत आपला विरोध नोंदवला. या आंदोलनात अनेक सामाजिक संघटना, तरुण मंडळी आणि वयोवृद्ध नागरिकांनी सहभाग घेतला. Cameraman Iqbal Shaikh, GS9 news. Maharashtra दिनापासून शहरात तिरंगा वाटप शुभारंभ व नवीन उपक्रम राबवू. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. सिंदखेडा तालुक्यातील दोंडाईचा येथील पंडित दीनदयाळ उपाध्याय बहुउद्देशीय संस्था दोंडाईचा जिल्हा धुळे अध्यक्ष रवींद्र भैया कैलास उपाध्ये, माजी नगरसेवक, माजी नगराध्यक्ष यांनी धुळे जिल्हा मराठी पत्रकार परिषदेत बोलताना सांगितले की एकात्म मानववाद व अंत्योदयाचा आदर्श घेऊन जनसेवेसाठी एक पाऊल पुढे. दिनांक 1 मे 2025 रोजी महाराष्ट्र दिनाच्या शुभप्रसंगी पंडित दीनदयाल उपाध्याय बहुउद्देशीय संस्था पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या एकात्म मानववाद व अंत्योदय या तत्त्वज्ञानावर आधारित एक नवा उपक्रम सुरू करत आहे. या उपक्रमाअंतर्गत आमच्या संस्थेचे कार्यकर्ते घराघरात भेट देऊन प्रत्येक व्यक्तीची समस्या ऐकतील, त्यांची नोंद घेऊन त्या शासनाच्या संबंधित विभागापर्यंत पोहोचवतील व त्या समस्यांवर उपाय कसा करता येईल यासाठी मार्गदर्शन व मदत करतील. हा उपक्रम म्हणजे केवळ सेवा नव्हे, तर समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचून त्यांच्या जीवनात बदल घडवण्याचा आमचा प्रयत्न आहे. दोंडाईचा शहर व तालुक्यात अधिकारी व महसूल विभाग यांना याबाबत माहिती देण्यात येईल.
चा विचार करून आपण आपला राजकीय सामाजिक दृष्टिकोन ठेवायला पाहिजे. पण आजच्या घडीला प्रत्येक राजकीय पक्ष वेगवेगळ्या विचारधारेचे आहेत, पण एकात्मत हा कुठंतरी मागे सुटत नाही. आजच्या घडीला जसं म्हणता ना की धर्म आणि राजकारण हे एकत्र नाही यायला पाहिजे, पण आजच्या घडीला धर्म आणि राजकारण एक होत आहेत. तर पंडितजींची विचारधारा ही होती की धर्म आणि राजकारण हा वेगळा पाहिजे आणि एकात्मत हा केंद्रबिंदू असायला पाहिजे. तर पंडितजींच्या विचारसरणीला आम्ही अनुषंगाने हे काम आम्ही आघाडीला घेतलं आहे. आणि त्यांचा एक दुसरा उद्देश होता की जो अंत्योदयाचा माणूस, पण शेवटचा जो माणूस आहे त्या माणसाला जो न्याय देण्याची जी प्रक्रिया आहे, राजकीय सामाजिक त्यांची बांधिलकी आहे की त्या शेवटच्या माणसाला, तो कोणत्याही जाती धर्मातला असेल, त्या माणसाला न्याय देण्यासाठी हा सगळा जो राजकीय सामाजिक जो म्हणता ना की प्रत्येक सरकार सत्ता येते पण ते शेवटच्या माणसाचे न्याय देऊ शकत नाही. पण कुठेतरी आमच्यासारख्या संस्थेंनाही पुढे येऊन आणि या विषयाला लोकांपर्यंत पोहोचवावा यासाठी आम्ही पत्रकार परिषद घेऊन उद्या 1 मे महाराष्ट्र दिवस आहे, एक चांगला दिवस आहे आणि एक चांगला एक पाऊल आम्ही उचलत आहे लोकांसाठी, तर त्यासाठी ही पत्रकार परिषद घेतली आहे. एवढंच मी बोलेल. जय हिंद, जय महाराष्ट्र. थोडं फॉर्मॅलिटीज आहे, पण हे घेणं गरजेचं होतं, कारण की उद्या आहे ना महाराष्ट्र डे आहे आणि मला येणं जाणं आणि ते कार्यक्रम तिथले घेणं ते अवघड होणार होतं. तर विषय असा आहे की एकात्म मानववाद आणि अंत्योदय, पंडित दीनदयाल उपाध्याय हे जे व्यक्तिमत्व आहे किंवा त्यांचे जे विचार आहेत, कुठेतरी त्या विचारांची गरज या भारताला आहे आणि आजच्या राजकीय संस्कृतीला ही अत्यावश्यक आहे. आजच्या घडीला ज्या पद्धतीने सर्वसामान्य जे लोक आहेत, पंडित दीनदयालजीचं जे व्यक्तिमत्व होतं की शेवटचा माणूस, अंत्योदयातला माणूस, त्या माणसाला न्याय देण्यासाठी त्यांची विचारसरणा होती. आज पंडितजी आपल्यामध्ये नाही आहेत, पण त्यांची जी विचारसरणा आहे, आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी त्यांच्या विचारसरणा घेऊन या देशातला 15 वर्षापासून नेतृत्व करत आहेत. ज्या माणसाकडे घर नाही त्या माणसाला घर देणं, ज्या माणसाचं बँकेत अकाउंट नाही, आरोग्य नाही, तर त्या मागच्या शेवटच्या माणसाची योग्यता बघून किंवा अयोग्य योग्यता बघून मोदीजी सरळ हाताने मदत करत आहे, तरी पण कुठेतरी तो विषय अपूर्ण पडतोय. तर ही जी संस्था आहे पंडित दीनदयाल उपाध्याय, ही कुठेतरी तळागाळाच्या सामान्य लोकांपर्यंत पोहोचणार आहे आणि ज्या शासनाच्या ज्या निधी आहेत, त्या शासनाच्या योजना आहेत, कारण की जो मजूर वर्ग आहे तो आपल्या रोजगारामध्ये एवढा परेशान आहे की त्याच्याकडे वेळ नाही. या सगळ्या योजना आम्ही आमच्या या बहुउद्देशीय संस्थेच्या मार्फत सरकाराच्या आणि योजनांचा या सगळं समन्वय घालून आणि लोकांना त्यांच्या दिवशी आपण सुट्टीच्या दिवशी बसून या योजनांची पूर्तता आपण त्यांच्याकडून करून घेणार आहे आणि तो पाठपुरावा आपण सरकारकडं ही संस्था करणार आहे.
इंदिरा महिला मंडळ अध्यक्षा प्रभा परदेशींचा पालकमंत्रींच्या हस्ते सन्मान. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. जिल्हा युवा पुरस्कार संस्था इंदिरा महिला मंडळ वलवाडी तालुका जिल्हा धुळे अध्यक्षा प्रभादेवी परदेशी यांना दिनांक 1 मे रोजी पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते प्रशस्तीपत्रक व धनादेश देऊन सन्मानित करण्यात आले. संस्थेला 50,000चा पारितोषिक आणि प्रशस्तीपत्र देऊन कार्याचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी आमदार अनुपभैया अग्रवाल, राघवेंद्र पाटील, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, महानगरपालिका आयुक्त अमिता दगडे पाटील, अप्पर जिल्हाधिकारी सुभाष बोरकर, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, निवासी उपजिल्हाधिकारी महेश शेलार, उपविभागीय अधिकारी रोहन कुवर, उपजिल्हाधिकारी संदीप पाटील, जिल्हा क्रीडा अधिकारी अविनाश टिळे, श्रीमती रेखा पाटील, क्रीडा अधिकारी श्रीधर कोटावदे, समन्वय स्काउट गाईड स्वप्नील गोडे, क्रीडा अधिकारी योगेश देवरे, गौरव परदेशी, ज्ञानेश्वर जाधव, मदन गावित, योगेश पाटील, राहुल देवरे, दिनेश शिरसाट, फॅशन डिझायनर मीरा सरोज, रंजना मोरे, आशाताई पाटील, ज्योती बोरसे आदी मान्यवर उपस्थित होते. या पुरस्काराबद्दल प्रभा परदेशी यांना विशेष शुभेच्छा उद्योजक किशोरअप्पा पाटील, धुळे शहराचे आमदार अनुप भैया अग्रवाल, बेटी बचाव बेटी पढाव प्रदेश संयोजिका अल्पा अनुप अग्रवाल, नानासाहेब बेडसे, राहुल सिसोदिया, संतोष तायडे, प्रकाश शिरसाट तसेच व्यापारी स्वप्नील महाले, समस्त वलवाडी व भोकर परिसरातील नागरिकांनी दिले आहेत.